नवीन कायद्यांची ओळख व अंमलबजावणीसाठी पोलीस अधीक्षक कार्यालयात कार्यशाळा संपन्न. कायद्यामध्ये झालेल्या नवीन सुधारणांच्या अनुषंगाने पोलीस, नागरिक आणि अधिकारी यांना नवीन कायद्याची ओळख व्हावी आणि त्याच्या अंमलबजावणीमध्ये सुसूत्रता यावी, यासाठी धुळे जिल्हा पोलीस प्रशासनातर्फे कायदेतज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. पोलीस अधीक्षक कार्यालयातील मंथन हॉल येथे या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी धुळे जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी, अंमलदार व नागरिक मोठ्या संख्येने या कार्यशाळेत उपस्थित होते. धुळे जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल पाटील, विधी अधिकारी निंबाळकर तसेच ॲडव्होकेट सूर्यवंशी यांनी या कार्यशाळेत मार्गदर्शन केले. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे आणि पोलीस उपअधीक्षक विश्वजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली ही कार्यशाळा यशस्वीरित्या पार पडली. या कार्यशाळेत वकील आणि पोलीस अधिकारी यांच्यात समन्वय साधला गेला. या कार्यशाळेमुळे पोलीस प्रशासनाची कार्यक्षमता वाढण्यास मदत होईल, अशी भावना पोलीस उपअधीक्षक विश्वजित जाधव यांनी व्यक्त केली. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
कायद्यामध्ये झालेल्या नवीन सुधारणांच्या अनुषंगाने पोलीस अंमलदार, अधिकारी तसेच नागरिक यांना देखील नवीन कायद्याची ओळख व्हावी आणि त्याच्या अंमलबजावणीमध्ये सुसूत्रता यावी, यासाठी शासनाने यासाठी तज्ज्ञ, अ, विधिज्ञ, लेक्चरर्स यांची मदत घेऊन कार्यशाळा आयोजित करण्याबाबतचे निर्देश दिले होते. त्या अनुषंगाने आज आपल्या पोलीस अ, मुख्यालयातील मंथन हॉल येथे एक दिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यासाठी आपले धुळे जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष माननीय श्री राहुल पाटील सर, तसेच आमचे विधी अधिकारी श्री निंबाळकर सर, तसेच ॲडव्होकेट श्री सूर्यवंशी सर यांनी मार्गदर्शन केलेले आहे आणि पोलीस दलातर्फे आम्ही त्यांचे सगळे आभारी आहोत.